नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्या पुढे सर्वोच्च न्यायालयाचा आजच दिलेला एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आलो आहे की ज्या निर्णयामुळे कोर्टामध्ये होणारा विलंब टळणार आहे. कोर्टामुळे मध्ये देणारी तारीखवर तारीख हा प्रकार आता बंद होण्याची शक्यता आहे आणि याची सुरुवात खालच्या कोर्टांपासून नव्हे तर वरच्या कोर्टांपासून आता सुरू करावी, हे असं मत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती NK Singh यांनी त्यांच्या समोर असणाऱ्या एका रिट पिटिशनमध्ये आजच दिलेला आहे. काय आहे ते बघूया. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावं. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये अतिशय तळाच्या कोर्टापासून वरपर्यंत सर्वोच्च न्यायालयापर्यंतच्या न्यायालयांमध्ये शेकडो नव्हे हजारो केसेस आज तागायत पेंडिंग आहेत आणि ह्या केसेस पेंडिंग न निघाल्यामुळे न्याय नाकारला जातोय की काय, देर है लेकिन अंधेर नाही असं न्यायव्यवस्थेबद्दल बोललं जातं, परंतु ही देर देखील आता एवढी झालेली आहे की लोक ह्याला कंटाळलेले आहेत. चला तर बघूया काय झालेलं आहे. त्यात तत्पूर्वी पुन्हा एकदा आठवण करतो की कृपा करून हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे असेच व्हिडिओ त्यांना पाहायला मिळतील. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती NK Singh यांच्या खंडपीठापुढे एक writ petition, criminal writ petition आलं होतं. क्रिमिनल रिट पिटिशन करणारे चार व्यक्ती होत्या. त्या चारापैकी तीन व्यक्तींना खुनाच्या केसमध्ये त्यांना सजा झालेली होती. त्यापैकी एकाने 16 वर्षाची सजा आता भोगतोय आणि त्यांनी 16 वर्ष तुरुंगामध्ये त्यांनी काढलेली आहेत आणि इतर तिघा जणांना 11 ते 14 वर्षापर्यंत देखील सजा झालेली आणि त्यांनी 11 ते 14 वर्ष आज तागायत तुरुंगात काढलेली आहेत. परंतु त्यांना जे सेशन कोर्टाने जी खुनाच्या खटल्यामध्ये त्यांना जो तुरुंगवास ठोठावला होता तर त्याच्या विरुद्ध त्यांनी झारखंड उच्च न्यायालयामध्ये अर्ज केला होता, अपील केलं होतं. आपल्याला माहिती आहे की सेशन कोर्टामध्ये जर फौजदारी खटल्यामध्ये जर एखाद्याला गुन्हेगार म्हणून घोषित केलं आणि त्याला तो निर्णय पटला नाही तर ती व्यक्ती उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकते आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील जाऊ शकते. तर असे हे चार जण आहेत की ज्यांनी आज सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं की आम्ही झारखंड उच्च न्यायालयामध्ये गेलो आहे आणि आमच्यावर खुनाचा आणि त्यातल्या एकावर बलात्काराचा आरोप आहे आणि आम्ही 16 वर्ष आणि 14 वर्ष काढलेली आहेत, परंतु आज तागायत त्याचा काही निर्णय लागला नाही. हे एवढं झालं की उच्च न्यायालयाकडे जे आम्ही अपील केलेलं आहे त्या अपीलची सुनावणी झालेली आहे, परंतु उच्च न्यायालयाने त्याचा जो निर्णय देण्याचं जे आहे ते प्रलंबित केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये असो किंवा उच्च न्यायालयामध्ये असो, अनेकदा त्यांच्या पुढे येणारी जी अपील असतात त्या अपीलची सगळी सुनावणी पूर्ण होते, परंतु त्याच्यावरचा जो निर्णय असतो तो राखून ठेवला असं म्हटलं जातं आणि राखून ठेवलेला तो जो निर्णय असतो तो किती दिवस राखावा याचं काहीही भान न राहिल्याने हे चारही व्यक्ती आज सर्वोच्च न्यायालयापुढे आलेले आहेत आणि त्यांनी सांगितले की 2022 साली आमच्या अपीलचं सर्व सुनावणी ही झारखंडच्या उच्च न्यायालयामध्ये पूर्ण झालेली आहे, परंतु त्यांनी निर्णय राखून ठेवला आणि हे 2025 साल आहे, याआधीच आम्ही एवढे वर्ष तुरुंगात काढलेले आहेत. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने आपलं मतप्रदर्शन केलं आणि निर्णयही दिला. लक्षात घ्या, यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने ह्याच रिट पिटिशनमध्ये, क्रिमिनल रिट पिटिशनमध्ये स्पष्टपणे झारखंडच्या उच्च न्यायालयाला सांगून ठेवलं होतं की तुमच्याकडे अशा पद्धतीची सुनावणी पूर्ण झाल्याची किती अपील्स आहेत आणि किती अपील पेंडिंग आहेत त्याचा एकूणच नंबर जे काय आहे, जो काय ब्युरो आहे तो तुम्ही आम्हाला पाठवा. त्यावेळेला झारखंड उच्च न्यायालयाने घाईघाईने अचानक 75 अपील, जी फौजदारी अपील होती किंवा फौजदारी गुन्ह्यावरची जी अपील होती ती निकाली काढली होती, परंतु हे जे चौघ जण यांचं तर अपील निकाली काढलेलंच नव्हतं आणि म्हणून ह्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या मुळापर्यंत जायचं ठरवलं आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की एकीकडे उच्च न्यायालयांच्या मध्ये आणि खालच्या न्यायालयांच्या मध्ये केसेस खूप साचलेल्या आहेत, विलंब झालेला आहे, लोकांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास उडायला लागलेला आहे आणि अशा वेळेला जर न्यायव्यवस्थेने जर आपलं काम चोख केलं नाही तर प्रसंग खूप बाका येऊ शकतो, अराजक सदृश्य परिस्थिती देखील येऊ शकते असं आपल्याला वाटतं मित्रांनो. आणि म्हणूनच हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांनी सांगितलं की हुसेन आरा खातून केसमध्ये असं स्पष्टपणे सांगून ठेवलंय की आपल्याला संविधानाने जो जगण्याचा मूलभूत अधिकार दिलाय तो सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि ह्या सन्मानाने जगण्याच्या अधिकारामध्ये स्पीडी ट्रायलचा देखील अधिकार आहे. उदाहरणार्थ तुमच्यावर आणि माझ्यावर जर एखादा खटला चालू असेल तर तो खटला लवकरात लवकर निकाली निघावा हा आपला मूलभूत अधिकार आहे आणि हा आपला मूलभूत अधिकार संविधानाच्या आर्टिकल 21 नुसार आपल्याला मिळालेला आहे आणि हुसेन आरा खातून केसमध्ये हे निश्चित झालेले आहे. याची आठवण या दोन्ही न्यायमूर्तींनी करून दिली आणि त्या दोन्ही न्यायमूर्तींनी करून दिली आणि सांगितलं की ज्याप्रमाणे सेशन कोर्टमध्ये एखादे जर फौजदारी अपील आलं किंवा सिव्हिल कोर्टामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये जर दिवाणी न्यायालयाच्या पुढे एखादा जर खटला आला तर त्याच्यानंतर त्या खटल्यांची संपूर्ण सुनावणी झाल्यानंतर किती दिवसांमध्ये आणि कशा पद्धतीने तो निर्णय डिक्लेअर करायचा हे फौजदारी क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम 353 मध्ये लिहिले. त्याच्यामुळे सेशन कोर्टाला जास्त दिवस अशा पद्धतीचा निर्णय विलंबित किंवा अनिश्चित काळापर्यंत टांगून ठेवता येत नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा उच्च न्यायालयासाठी मात्र असा कोणताही CrPC मध्ये किंवा CPC मध्ये कोड नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की उच्च न्यायालयाने त्यांच्या पुढे आलेली फौजदारी म्हणजे क्रिमिनल अपील किंवा सिव्हिल अपील्स असेल तर त्याचे निर्णय अनिश्चित काळापर्यंत असे विलंबित ठेवले तर त्याच्यामुळे लोकांवर अन्याय होईल, लोकांच्या सन्मानाने जगण्याचा अधिकाराचा संकोच होईल. आणि यापूर्वी देखील सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आम्ही अनेक खटल्यांच्या मध्ये तारीख पे तारीख हा नियम नसून लोकांनी म्हणजे खालच्या कोर्टांनी आणि हायकोर्टांनी देखील ताबडतोब निकाल द्यावा, त्वरित सुनावणी करावी हे सांगितलेलं आहे, परंतु त्याचं काही पालन होताना दिसत नाही. म्हणून आज आम्ही असा आदेश देत आहोत की 31 जानेवारी 2025 पर्यंत ज्या ज्या खटल्यांची म्हणजे फौजदारी असो किंवा दिवाणी असो सर्वोच्च न्यायालयांमध्ये भारतातल्या सर्व उच्च न्यायालयांच्या मध्ये ज्या ज्या खटल्यांची सुनावणी पूर्ण झालेली आहे परंतु त्यांचे निकाल हे प्रलंबित ठेवलेले आहेत, कालांतराने डिक्लेअर करायचे असं सांगितले आणि आज तागायत दिले गेले नाहीत, असे नेमके किती खटले आहेत हे प्रत्येक उच्च न्यायालयाच्या चीफ रजिस्ट्रारने आम्हाला कळवावा असा आदेश दिला आहे. आणि ही तारीख कुठली आहे? 31 जानेवारी 2025 पर्यंत सुनावणी झालेले सगळे खटले आणि ज्यांचा निर्णय त्या त्या उच्च न्यायालयाने दिला नाही त्या सर्वांना आता त्यांच्याकडच्या ह्या ज्या अशा खटल्यांची नावं आणि एकूणच संपूर्ण वर्णन त्याचं आता सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवावं लागणार आहे. अशा रीतीने सर्वोच्च न्यायालयाने आता एका परीने उच्च न्यायालयांवरच दबाव आणलेला आहे आणि उच्च न्यायालयांना चाप लावलेला आहे की त्यांनी देखील यापुढे विनाविलंब न्यायदानाचं काम करावं आणि लोकांवर, गरीब जनतेवर अन्याय होऊ नये हे पाहावं. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये जर उच्च न्यायालयामध्ये जायचं किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं तर तुमच्याकडे खूप पैसा असावा लागतो आणि पैसा असून सुद्धा तुमची केस तिथे केव्हा सुनावणीला येईल याचा काही धरबंध नसतो आणि त्याच्याचमुळे एकीकडे लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत व्हायला लागलेला आहे आणि तो न्यायव्यवस्थेवरचा विश्वास जर उडाला तर लोकशाहीला धोका पोहोचू शकतो, अराजक सदृश परिस्थिती देखील तयार होऊ शकते आणि मुख्य म्हणजे संविधानाने लोकांना दिलेला जो अधिकार आहे तो देखील धोक्यात येऊ शकतो. म्हणूनच हा जो आजचा जो निर्णय आहे, जो निर्णय पिला पहान विरुद्ध झारखंड स्टेट या केसमध्ये क्रिमिनल अपील 169 ऑफ 2025 या केसमध्ये जो दिलेला आहे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh या फार महत्वाचा आहे. याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तो संपूर्ण निकाल वाचू शकता आणि त्या त्या पद्धतीने तुमचे जर खटले एखाद्या न्यायालयामध्ये म्हणजे उच्च न्यायालयामध्ये जर प्रलंबित असतील, त्याची सुनावणी झालेली असेल आणि त्यावरचे निर्णय जर राखून ठेवले गेले असतील तर हा निर्णय त्यांना दाखवा आणि तुमचा जो निर्णय आहे तो त्या उच्च न्यायालयाला डिक्लेअर करायला सांगा. हाच या आजच्या केसचा मतितार्थ आहे. आशा आहे की तुम्हाला आज सांगितलेली ही केस आवडली असेल. काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. हो, आणि लाईक बटनही दाबायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं की सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद, पुन्हा भेटूया.